केंद्र सरकारची खुर्ची डळमळीत झाली आहे. राज्यात सत्तांतर झाल्यावर केंद्रातलं सरकार कोसळणार आहे असा दावा काँग्रेस नेते आणि माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांनी केलाय. ते गोंदिया इथल्या सभेत बोलत होते. त्यांच्या या दाव्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी चव्हाण यांच्यावर टीका केली आहे. prithviraj chavan नेमकं काय म्हणाले ते पाहणार आहोत. सोबतच महायुतीचे नेते uday samant यांनी त्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे तीही पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. prithviraj chavan यांनी म्हटलंय, हे भ्रष्ट सरकार ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खावेसे वाटतात, या सरकारला घालवावं लागेल. जनतेचा निर्धार पाहिला तर संपूर्ण विदर्भातून प्रचंड मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीला बहुमत मिळाल्याशिवाय राहणार नाही. महाराष्ट्रात जर तुम्ही सत्तांतर केलं, हरियाणात सत्तांतर होणार आहे. त्यामुळं केंद्र सरकार फार दिवस टिकणार नाही. मोदी सरकारची खुर्ची डळमळीत झाली आहे असा दावा काँग्रेस नेते prithviraj chavan यांनी केलाय. गोपाल अग्रवाल यांच्या पक्षप्रवेश सोहळ्यातील कार्यक्रमात ते बोलत होते. ते पुढे असंही म्हणाले की निवडणूक झाल्यानंतर चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार सत्तेतून बाहेर पडतील आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या 13 महिन्याच्या सरकारची पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही. आज अनेक प्रश्न आहेत. निवडणुकीत बेरोजगारी, महागाई, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, संविधान बचाव हे सगळे मुद्दे एकच आहेत. यातील एकही मुद्दा केंद्र सरकार आणि राज्यातील तिघाडी सरकारला सोडवता आलेला नाही. म्हणूनच महाराष्ट्रातल्या तीन तिघाडी कामबिघाडी सरकारमध्ये प्रचंड तणाव निर्माण झालाय असंही prithviraj chavan यांनी म्हटलंय.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
prithviraj chavan यांच्या या दाव्यावर मंत्री uday samant यांनी प्रत्युत्तर दिलंय. सामंत यांनी हा दावा फेटाळतानाच काँग्रेसवर टीकाही केली आहे. ते म्हणाले, स्वप्न बघायला पैसे लागत नाहीत, त्यांनी स्वप्न बघत राहावं. उलट काँग्रेस नेते राहुल गांधी परदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतात, त्यावर काँग्रेसनं खुलासा करावा अशी मागणी शिंदे गटाचे आमदार आणि मंत्री uday samant यांनी केली आहे. ऐकूया ते नेमकं काय म्हणाले.
ते स्वप्न बघायला कुठं पैसे पडतायत? स्वप्न त्यांनी बघत राहावं. पूर्वी काँग्रेसची सत्ता महाराष्ट्रातनं का गेली याचं देखील आत्मचिंतन करावं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की काँग्रेसचे नेते सन्माननीय राहुलजी गांधी जाऊन अमेरिकेमध्ये आरक्षण संपवण्याच्या ज्या गोष्टी करतायत त्याच्यावर देखील खुलासा करावा. आता या आरक्षणाच्या बाबतीतली काँग्रेसची भूमिका ही महाराष्ट्रासमोर आणि देशासमोर आल्यामुळं आता वेगळ्या कुठेतरी ट्रॅकवर काहीतरी गोष्टी घेऊन जाव्यात म्हणून कदाचित चव्हाण साहेबांचा हा प्रयत्न असावा. परंतु लोकसभेमध्ये संविधान बदलणार आहे हा जो फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केलेला होता त्यालाच उत्तर माननीय काँग्रेसच्या नेत्यांनी अमेरिकेमध्ये दिलेलं आहे. ते स्वतः असं म्हणतायत की आरक्षण रद्द करण्यासाठी काँग्रेस पुढाकार घेणार आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही लोकसभेनंतर झालेल्या आहेत त्याच्यावर मलम लावण्यासाठी आता इकडचं सरकार जाईल, तिकडचं सरकार जाईल. उलट सरकार आता भक्कम झालेली आहे, कारण भारतीय जनतेला, भारतीय मतदारांना नक्की आरक्षणाबाबतची काँग्रेसची भूमिका ही अमेरिकेतनं कळलेली आहे.
दरम्यान गोपाल अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केल्यानंतर काँग्रेसचा विदर्भासह राज्यात जिंकून येण्याचा मार्ग सोपा झाल्याचं prithviraj chavan यांनी म्हटलंय. ते म्हणाले, भंडारा गोंदियामध्ये गोपाल अग्रवाल हे मविआच्या आणि काँग्रेसच्या सर्व जागा जिंकून आणतील ही जबाबदारी त्यांची राहील. पुढच्या काळात अनेक जण काँग्रेसमध्ये येण्याच्या मार्गावर आहेत. दररोज एक नवीन कार्यक्रम होणार आहे. भाजपचं खरं रूप पाहिलेले आता तिथं राहणार नाहीत, असा दावा चव्हाण यांनी केला. तसंच लोकसभेला जनतेनं महाविकास आघाडीला 65% जागा दिल्या. 48 पैकी 31 जागा मविआनं जिंकल्या. आता त्यापेक्षाही जास्त जागा विधानसभेला मिळाल्याशिवाय राहणार नाही. महायुतीत कोण राहील कोण जाईल मला माहिती नाही, पण महायुतीला 100 जागाही मिळणार नाहीत. गेली 10 वर्ष चालत आलेलं भ्रष्ट सरकार उलथवून टाकण्यासाठी, महागाईवर नियंत्रण मिळवण्याकरता, बेरोजगारांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही इथं आलात, असंही गोंदियातल्या सभेत काँग्रेस नेते prithviraj chavan यांनी म्हटलंय. चव्हाण यांचा हा दावा किती खरा ठरतो हे येणाऱ्या काळात कळेलच, पण तोवर महायुतीच्या नेत्यांकडून यावर आणखी काय प्रतिक्रिया येतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.